मंडळी, काल केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या मागणीला मान्यता दिली आहे. त्यामुळे आता आगामी विधानसभा निवडणुकीत sharad pawar यांच्या पक्षाला लोकसभा निवडणुकीत वापरलेलं तुतारी चिन्ह पुन्हा वापरता येणार आहे. निवडणूक आयोगाच्या या निर्णयामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला मोठा दिलासा मिळाला आहे. sharad pawar यांच्या पक्षाला आता कलम 29 ब नुसार देणगी स्वरूपात रक्कम स्वीकारता येणार आहे. त्यामुळे sharad pawar गटाला खूप मोठा दिलासा मिळाला आहे. निवडणूक आयोगासमोर काल याबाबत सुनावणी पार पडली. त्या सुनावणीत sharad pawar यांच्या नेतृत्वातील पक्षाला देणगी स्वीकारण्यास मान्यता मिळाली आहे. sharad pawar गटासाठी हा मोठा दिलासा आहे. निवडणूक आयोगातील सुनावणीनंतर sharad pawar गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. आज आमच्या चार वेगवेगळ्या महत्त्वाच्या सुनावण्या दिल्लीत होत्या. sharad pawar यांचा पक्ष ज्या प्रकारे काढून घेण्यात आला, पण जनतेनं आम्हाला आशीर्वाद दिले त्याबद्दल आभार. आम्हाला तुतारी हे चिन्ह तात्पुरत्या स्वरूपात देण्यात आलं होतं, पण आम्हाला चेक घेण्याचा अधिकार नव्हता, तसेच टॅक्स बेनिफिट मिळत नव्हता. तर आता आमची विनंती मान्य करण्यात आली आहे. दुसरी एक मागणी चिन्हातील कन्फ्युजन बद्दल होती. तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह जिथे असेल तिथे दुसरं तुतारी हे चिन्ह नको आणि असा अन्याय इतर कोणत्याही पक्षावर होऊ नये ही विनंती केली आहे. आयोग म्हणालं त्यावर आम्ही अभ्यास करू, अशी ही प्रतिक्रिया सुप्रिया सुळे यांनी दिली. दरम्यान त्या निर्णयावेळी पक्षचिन्हाबद्दल केलेल्या वक्तव्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचावल्या आहेत. कायद्याच्या चौकटीत बसणारा निर्णय द्यायचा असेल तर शिवसेना आणि शिवसेनेचे धनुष्यबाण हे उद्धव ठाकरेंचंच आहे, तसेच राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हही sharad pawarंचंच आहे, हा निर्णय झाला पाहिजे असा महत्त्वपूर्ण विधान नुकतंच ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी 23 जुलै रोजी सुप्रीम कोर्टात होणाऱ्या आमदार अपात्रता सुनावणीच्या अनुषंगानं केलेलं आहे. त्यामुळे आता परत एकदा महाराष्ट्रात sharad pawar आणि uddhav thackeray यांना त्यांचा पक्ष आणि चिन्ह परत मिळते की काय अशी एक जोरदार चर्चा सध्या राजकीय वर्तुळात चालू आहे. तसेच शिवसेनेच्या वर्धापन दिनी uddhav thackeray यांनी आमदार अपात्रतेचा निर्णय सुप्रीम कोर्टाने लवकर घ्यायला हवा, नाहीतर त्याला काही अर्थ राहणार नाही असं वक्तव्य केलं आहे. तर sharad pawar यांनी आम्हाला सुप्रीम कोर्टाकडून योग्य असा न्याय मिळेल असा विश्वास व्यक्त केला आहे. याचमुळे सध्या राज्याच्या राजकारणात परत एकदा चर्चा चालू झालेली आहे की विधानसभेच्या निवडणुकांआधी कदाचित हे निर्णय लागून sharad pawar आणि uddhav thackeray यांच्याकडे त्यांचे मूळ पक्ष सोपवले जातील का? म्हणजे याबद्दलच एक आढावा घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक आता काही महिन्यांवर आली आहे. राज्यात लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसलाय. गेल्या 2 वर्षात शिवसेना आणि त्यानंतर राष्ट्रवादी हे दोन मोठे पक्ष फुटल्यानं राज्यात मोठा राजकीय भूकंप झाला होता. दोन्ही पक्षात दोन गट पडले होते आणि सध्या हा वाद सुप्रीम कोर्टापर्यंत गेला आहे.
आता येत्या काही दिवसात सुप्रीम कोर्टाचा निकाल येण्याची शक्यता आहे. राज्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी फुटल्यामुळे uddhav thackeray आणि sharad pawar यांना मोठा धक्का बसला होता. निवडणूक आयोगानं संख्याबळाच्या आधारे या दोन पक्षांच्या फुटीबद्दल निर्णय दिले होते. आधी एकनाथ शिंदे यांच्याकडे पक्ष आणि चिन्ह गेलं, त्यानंतर ajit pawar यांना देखील पक्षाचं नाव आणि चिन्ह मिळालं. त्यामुळे दोन्ही गटानं वेगवेगळ्या निवडणुका लढवल्या होत्या. पण यामध्ये लोकसभेला अधिक फायदा uddhav thackeray आणि sharad pawar यांच्या गटालाच झालेला पाहायला मिळाला. लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटापेक्षा शिवसेना ठाकरे गटाचे खासदार जास्त निवडून आले आणि sharad pawar यांचे सुद्धा ajit pawar यांच्यापेक्षा जास्त खासदार निवडून आले आहेत. त्यामुळे संख्याबळाचा विचार करून आता कोणता निर्णय दिला जाणार याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष असेल. दरम्यान 15 जुलै रोजी शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत सुनावणी होणार आहे. त्यामुळे uddhav thackeray यांना परत शिवसेना नाव आणि चिन्ह मिळू शकतं का, किंवा एकनाथ शिंदे यांच्याकडे शिवसेना चिन्ह आणि नाव कायम राहणार याबाबतही निर्णय होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे 16 जुलै रोजी राष्ट्रवादी काँग्रेस नाव आणि चिन्हाबाबत सुनावणी होणार आहे. हा निर्णय सुद्धा कोणाच्या बाजूने जाणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे. याआधी निवडणूक आयोगानं दिलेल्या निर्णयाच्या आधारे संख्याबळाचा मुद्दा हा इथे उपस्थित होऊ शकतो. त्यामुळे निवडणूक आयोगाच्या निर्णयावर सुप्रीम कोर्ट काय निर्णय घेणार याकडे लक्ष आहे. यामध्ये शिवसेना कोणाची, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ आणि चिन्ह या संदर्भातील सुद्धा सुनावणी होणार आहे. इतकंच नव्हे तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयाविरोधात सुद्धा आमदार अपात्रतेबाबत सुनावणी होणार आहे. यामुळे या सर्व याचिकांचा निर्णय जो काही असेल तो निश्चितच महाराष्ट्राच्या राजकारणावर दूरगामी परिणाम करणार असेल. म्हणजे या संदर्भात ॲडव्होकेट असीम सरोदे माध्यमांना प्रतिक्रिया देताना म्हणाले की विधानसभा निवडणुका ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी आणि शिवसेना पक्ष आणि चिन्ह कोणाचं याबाबत निवडणूक आयोगानं दिलेल्या निकालावर दोन्हीही पक्षाच्या नेत्यांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलेलं आहे. एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्ष फोडून राज्यपाल आणि राहुल नार्वेकर यांच्या मदतीनं तो पक्ष पळवला आणि राहुल नार्वेकर यांनी सुद्धा निकाल एकनाथ शिंदे यांच्या बाजूने दिला आहे. हे सर्व निकाल सर्वोच्च न्यायालयामध्ये चॅलेंज करण्यात आलेले आहेत. या सर्वाचा निकाल पुढच्या 2 ते 3 महिन्यात येण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांच्या आधीच पक्ष कोणाचा, चिन्ह कोणाचं, पक्षाचे मूळ बांधणी करणारे कोण याचा निकाल लागणार आहे. त्यामुळे खरं कोण आणि खोटं कोण याचा सुद्धा निकाल सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षित आहे. यापूर्वी सर्वोच्च न्यायालयानं एकनाथ शिंदे यांच्या प्रकरणावरती जो निकाल दिलेला आहे तो निकाल अत्यंत दूरगामी परिणाम करणार आहे. त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष असल्यानं त्यांच्याकडे दिली होती, परंतु त्यांनी कायद्याच्या चौकटीत बसणारा निर्णय न देता सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाची अवहेलना केलेली आहे. त्यांनी भारतीय संविधानासोबत फ्रॉड केलेला आहे. सरोदे पुढे म्हणाले की पक्षांतर बंदी कायद्याच्या 6व्या परिच्छेदामध्ये पक्षांतर बंदी कायदा उल्लंघन करण्याच्या संदर्भातला विषय असेल तेव्हा कोण पात्र आणि कोण अपात्र या संदर्भातला निर्णय घेण्याचा अधिकार विधानसभा अध्यक्षांनी घेतला पाहिजे असं सांगितलं आहे. म्हणून सर्वोच्च न्यायालयानं सर्व निर्णय घेऊन सुद्धा हे प्रकरण संविधानिक विश्वासानं राहुल नार्वेकर यांच्याकडे पाठवलं, पण राहुल नार्वेकर यांनी तसा निर्णय घेतला नाही. नार्वेकर यांनी दिलेला निकाल हा अत्यंत अभूतपूर्व आणि अद्भुत असा आहे, कारण त्यांनी सांगितलं कोणीच अपात्र नाही आणि याचं कारण देताना त्यांनी म्हटलंय की हे पक्षांतरबंदी कायद्याचे प्रकरण नाही तर पक्षाच्या अंतर्गत वादाचे हे प्रकरण आहे. पण हे पक्षांतरबंदी कायद्यासंदर्भातलं प्रकरण असल्यानं सर्वोच्च न्यायालयानं ते राहुल नार्वेकर यांच्याकडे पाठवलं होतं आणि राहुल नार्वेकर म्हणतात हे पक्षांतरबंदीचं प्रकरणच नाही. जर हे पक्षांतरबंदीचं प्रकरण नाही तर राहुल नार्वेकर यांना ह्याच्यावर निर्णय घेण्याचा अधिकारच नव्हता. त्यांनी काहीही निर्णय न घेता एक पत्र लिहून ते प्रकरण सर्वोच्च न्यायालयाला परत पाठवायला होतं, पण त्यांनी निर्णय घेतला. हा संविधानाची फसवणूक करणारा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे आता सर्वोच्च न्यायालयात निकाल काय होणार हे स्वच्छपणे ठरलेलं आहे. कायद्याच्या चौकटीत बसणारा निर्णय द्यायचा असेल तर शिवसेना आणि शिवसेनेचं धनुष्यबाण हे उद्धव ठाकरेंचंच आहे, तसंच राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हही शरद पवारांचंच आहे. हा निर्णय झाला पाहिजे. मंडळी, जसं असीम सरोदे म्हणतात तसं जर झालं तर सुप्रीम कोर्टात हे निर्णय sharad pawar आणि uddhav thackeray यांच्या बाजूने लागण्याची शक्यता निर्माण होते. तसेच पक्षफुटीनंतर निर्णय देताना निवडणूक आयोगाने त्यावेळच्या संख्याबळाच्या आधारे या दोन पक्षाच्या फुटीबद्दल निर्णय दिले होते. पण सध्या लोकसभेत sharad pawar आणि uddhav thackeray यांच्या गटाला जास्त जागा मिळालेल्या आहेत, त्याच आधारे ते सुप्रीम कोर्टात आपली बाजू मांडू शकतात. त्यामुळे त्यांची बाजू तिथे मजबूत होताना दिसते. महाराष्ट्र विधानसभेची टर्म 11 नोव्हेंबरला संपणार आहे आणि सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश नोव्हेंबरमध्ये निवृत्त होत आहेत. त्यामुळे शिवसेना पक्ष आणि चिन्ह आणि राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह यावर नोव्हेंबर आधीच निकाल अपेक्षित असल्याची चर्चा सध्या सगळीकडे चालू आहे. आणि असं झालं तर या निकालाचा परिणाम थेट विधानसभेच्या निवडणुकीवर सुद्धा होऊ शकतो. पण मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? खरंच सुप्रीम कोर्ट शिवसेना आणि राष्ट्रवादी हे पक्ष uddhav thackeray आणि sharad pawar यांच्याकडे सोपवू शकतं का? तसं झालं तर राज्याच्या राजकारणात काय फरक पडेल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपले विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.